नमस्कार, मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra लाईव्हच्या महासंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता nashik शहरामधील महत्त्वाचं जे ठिकाण मानलं जातं रविवार कारंजा या परिसरात आहेत. खरं तर जो विषय आहे आपला लोकसभेचा, nashik लोकसभेची जागा महाविकास आघाडीची निश्चित झालेली आहे, मात्र महायुतीची जागा अद्यापही निश्चित झालेली नाही. सस्पेन्स कायम आहे. अनेक जणांचा त्या जागेवर दावा आहे, मात्र अद्यापही तिढा सुटलेला नाहीये. मात्र याबद्दल नाशिककरांना काय वाटतं, कारण नाशिककरांची जी भूमिका आहे ही महत्त्वाची ठरणार आहे, कारण नाशिककर मतदान करणार आहेत. आपल्यासोबत अनेक नाशिककर आहेत, आपण त्यांना विचारूया. काका, काय सांगाल, lok sabha निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला nashikबद्दल?
लवकर उमटायला पाहिजे हा तिढा. हा लांबून मध्ये लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यात काही अर्थ नाही आहे. एक
पण तुमच्या मनातला खासदार कोण आहे नेमका nashikचा, कोण वाटतंय तुम्हाला खासदार व्हावं?
आता ही सीट जर शिवसेना सुटलेली आहे तर आमचे बोरस्तेंना द्या- देऊन टाकायला पाहिजे असं माझी इच्छा, माझं वाटतं.
अजय बोरस्तेंना, छगन भुजबळ, हेमंत गोडसे.
अजय बोरस्ते द्यावं. पण आता ही शिवसेना जागा सुटली ना, शिवसेना जागा सुटली,
पण मग हेमंत गोडसे विद्यमान खासदार आहेत.
पण आता दोन टर्म झाले, त्यांना देत नाही याचा अर्थ त्यांना देणार नाही असं दिसतंय ना.
अच्छा, आपण बघतोय. तुमचं काय मत आहे, nashikचा खासदार, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
हेमंत गोडसे.
हेमंत गोडसे.
हो.
पण हेमंत गोडसेंना अजून उमेदवारी जाहीर नाही झालेली.
हो, मग होईल ना लवकरात लवकर होऊ शकतं.
आपण बघतोय काय वेगवेगळी मतं आहेत. काही जे लहान जे उद्योजक आहेत छोटे मोठे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर एक तरुण आहे या ठिकाणी, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
अ, समजलं नाही काय.
तुमच्या मनातला खासदार कोण आहे? आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, nashikमध्ये उमेदवार महायुतीचा जाहीर झालेला नाही, पण तुम्हाला काय वाटतं कोण खासदार म्हणून निवडून यावं?
हां हां. अ, आता असं सांगू तर शकत नाही पण.
पण तुमच्या मनात काय आहे की कोणाला मतदान कराल तुम्ही? मतदान तर कराल, कोणाला कराल?
हां, ते तर आहे. असा live तर नाही सांगू शकत पण.
live नाही मग काय नेमकं काय मनात काय?
हां हां. live नाही सांगू शकत.
त्यांची भावना ही live ते कोणाला सांगू शकत नाही. काका, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला खासदार?
नरेंद्र मोदी यायला पाहिजे, नरेंद्र मोदी यायला पाहिजे.
नाही, पण nashikमध्ये कोणाला तुम्ही मतदान करणार आहात?
nashikमध्ये मग आता महायुतीचं जर राहील तर ला- त्यालाच हे करू ना.
पण मग कोण आहे महायुतीमध्ये? तिढा जो आहे तो अद्याप सुटलेला नाही, काय वाटतं एकंदरीत?
मला वाटतं राहुल ढिकलेंना तिकीट भेटायला पाहिजे, पॉवरफुल माणूस आहे एकदम.
अच्छा, राहुल ढिकलेंना तिकीट मिळायला पाहिजे. आपण बघतोय काहींचं मत आहे राहुल ढिकलेंना तिकीट मिळायला पाहिजे. माझ्यासोबत इतर देखील अनेक नागरिक आहेत, मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. दादा, तुमचं काय मत आहे, nashik लोकसभेचा उमेदवार तुम्हाला काय वाटतं एकंदरीत, कोणाला मतदान कराल तुम्ही? सध्या तिढा सुटलेला नाहीये, महायुतीमध्ये अद्याप उमेदवार निश्चित झालेला नाही, काय वाटतं?
वाटतं का आता ते वाजे पहिले आमदार होऊन गेलेले, कार्य चांगले त्यांचे.
हा,
ते वाजे आहे खासदार होण्याच्या लायकीचे आहे. बाकी मग आता ते काय अजून तर गोडसेचं काही नक्की नाही, त्याच्यामुळं
पण विकास पण विकासाबद्दल काय सांगाल, कारण आपण बघतोय दोन टर्म हे हेमंत गोडसे खासदार होते, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
गोडसे समाधानी असून का उपयोग आहे? शिवसेनेतून अं, शिंदे गटात गेले, तिकीट नाही भेटले त्यांना, काय उपयोग झाला? आता घरात बसले.
असं ना.
तुमचं काय मत आहे दादा, तुम्हाला काय वाटतं?
मी नाही राजकारणामध्ये.
<laughs> वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. काहींचं मत आहे आम्ही राजकारणात नाहीये. आपण इतर देखील काही प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांचं मत आहे काय. अं, काका काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं की खासदार अं, कोण नाशिकचा झाला पाहिजे? तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
हेमंत गोडसे.
हेमंत गोडसे, पण अजून उमेदवारी निश्चित झालेली नाही.
निश्चय नाही झाले अजून, उमेदवार निश्चय नाही झाले. अजून.
त्याबद्दल काय वाटतं, म्हणजे एक नाशिककर म्हणून काय वाटतो, हा जो सस्पेन्स निर्माण झालेला आहे, तुम्हाला या राजकारणाबद्दल काय वाटतं?
अजून तर तो डिक्लेअर करेल त्याच्यावर आहे ना.
कधी आहे निवडणूक आपली?
तर मे महिन्यात.
मे महिन्यामध्ये निवडणूक आहेत. इतर देखील काही उद्योजक आपल्या सोबत आहेत. दादा काय सांगाल, खासदार की
आपण काहीच नाही सांगू शकतो सर आता.
का बरं?
ते आपल्याला काय समजतच नाही राजनीतीमध्ये.
तुम्ही मतदान करणार ना?
मग करणार ना, कोणाला तरी करू एखाद्याला.
कोणाला तरी करायचं, पण मनात काही ठरवलेलं नाही.
मनात अजून ठरवलेलं नाही.
आपण बघतो वेगवेगळ्या प्रतिक्रिया नाशिककरांच्या आहेत. मी इतर देखील अजून अनेक प्रतिक्रिया तुमच्या सोबत समोर आणणार आहे. अ, काका काय सांगाल, नाशिकची निवडणूक, लोकसभा निवडणूक आता लागलेली आहे. एका महायुतीचा उमेदवार निश्चित नाही, पण तुम्हाला काय वाटतं कोणाला तिकीट मिळालं पाहिजे आणि तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
काही आयडिया नाही हो आपल्याला.
नाही, पण तुम्ही मतदान करणार आहात?
भाजपच येणार, दुसरं कोण येणार?
नाही, पण तुम्ही मतदान नाशिकमध्ये तुमचं कोणाला मतदान असेल?
जो भाजपातर्फे असेल त्याच्यातर्फे.
अच्छा, जो भाजपतर्फे असेल त्यांना त्यांचं मतदान असेल. आपण बघतोय इतर देखील अ, काही नागरिक आपल्या सोबत आहेत. एक मिनिट काका, एक मिनिट. तुम्हाला काय वाटतं की लोकसभा निवडणुका लागल्या आहेत, नाशिककरांचं तुमचं मनात काय आहे? नेमकं कोण खासदार तुम्हाला हवा? बीजेपीचा खासदार हवा आहे, पण अजून निश्चित झालेले नाही, तर युतीची जागा निश्चित झालेली नाही.
होईल ना, जागा निश्चित होईल ना.
तर आपण बघतोय नाशिककरांमध्ये देखील संभ्रम आहे. त्यामागचं कारण असं की महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे तो निश्चित झालेला आहे, राजाभाऊ वाजे हे प्रतिनिधित्व करणार आहेत. मात्र महायुतीकडून अद्यापही कोणताही उमेदवार जाहीर झालेला नाहीये. मा इतर देखील अ, नागरिक आहे, आपण सर्वांच्या अ, भावना जाणून घेणार आहोत.
काय
बाबा काय सांगा, लोकसभा निवडणूक लागले, कोणाला मतदान करणार आहे तुम्ही?
मोदीला.
पण मोदी तिकडे उभे राहणार आहेत, इथे नाशिकमध्ये कोणाला?
मोदी नाही मग त्यांचं कोणीतरी राहील ना उभं.
पण अजून जागा नाही जाहीर झालेली.
होईल ना जागा.
होईल ना?
निवडणूक झाली नाही ना अजून, त्याच्या अगोदर होऊन जाईल आणि मोदीलाच मतदान करायचं.
हा हा आपण बघतोय की बाबांचं मत आहे मोदींना मतदान करायचं, अशा वेगवेगळ्या भावना आहेत. मावशी एक मिनिट हा. नाही त्यांचं मत तुम्ही बोलू शकता? नाही, अनेक लोक ही बोलत नाहीयेत, वेगवेगळी मतं आहेत. पुन्हा तुमचं काय मत आहे की आता जी उम- लोकसभा निवडणूक आहे ती जाहीर झाली आहे, तुम्हाला काय वाटतं कोण आहे तुमच्या मनातला उमेदवार?
पक्ष कोणताही असू द्या, पण विकास करणारा पाहिजे.
पण नेमकं मग विकास कोण करणार?
विकास आता श- शहरी भागामध्ये जे रस्ते आहेत, अ, पाणी प्रश्न असेल, वीज प्रश्न असेल पूर्ण, तर अ, महाविकास.
नाही, पण मतदान कोणाला करणार आहात नेमकं? कधी निवडणूक माहिती आहे?
निवडणूक माहिती आहे, पण अजून निव- उमेदवारच फिक्स नाही ना.
किती तारखेला निवडणूक?
मे मध्ये, वीस मेला आहे.
वीस मेला आहे.
हा.
पण मग उमेदवार निश्चित नाही, पण मनात असा एखादा माणूस असेल की त्याला आपण मतदान करू शकतो जो विकास करेल असं.
गोडसे साहेब आहेत ना, गोडसे साहेब.
पण हेमंत गोडसेंना अजून उमेद तिकीट नाही जाहीर झाला.
तिकीट जाईल जर झालं नाही, पण आपण त्यांना.
खरं तर ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत ना नाशिककरांच्या, अतिशय संभ्रमातल्या आहेत आणि हेच महत्वाचं आहे, कारण आपण बघतोय की महाराष्ट्रातल्या अनेक जागा ज्या आहेत त्यांच्यावरचा जो तिढा आहे तो सुटलेला आहे, मात्र नाशिकच्या जागेवरचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. अजून नाशिककर आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, तुम्ही नेमकं कोणाला मतदान करणार आहेत? उमेदवार काही फिक्स ठरवलाय का तुम्ही?
आ, मतदान तर देऊ शकतो आम्ही, तो हक्क आहेच आम्हाला.
बरोबर.
पण जो मनुष्य आम्हाला वाटप करील त्या पक्षाला आम्ही मत देणार.
कसली वाटप?
चांगलीच वाटप पाहिजे आम्हाला, नोटा पाहिजे तेव्हा आम्ही मत देऊ.
का बरं?
का बरं म्हणजे
पण आपलं मत आपण विकू शक शकता का तुम्ही? म्हणजे मत विकायचंय तुम्हाला?
मग मत विकू ना आम्ही. काय
काय नेमकं त्यामागचं कारण काय?
कारण काय वजाबाकी असेल ना, ज्या माणसाने सस्ताई केली असेल त्या माणसाला आम्ही मतदान देणार. इंदिराबाईच्या टायमाला सस्ताई होती, आता काय महागाई आहे सांगा बरं, उत्तर द्या मला तुम्ही.
म्हणजे बरेच आपण बघतोय सिलेंडर असेल हे सगळं महाग झालं.
ते जाऊन द्या, ते आता मतदानाकरता फुकट आहे, पण इंदिरा इंदिराबाईच्या टायमाला सस्ताई होती. आज ग- तुमचा गॅस किती महाग आहे, पाचशे रुपये होता गॅस काँग्रेसच्या राज्यात. अठ्ठेचाळीस तासामध्ये आणीबाणी बसवली, इंदिराबाईंनी बसून दाखवली, कोणी बसून नाही दाखवली, मुचवाल्यांनी मागणीने बसून दाखवली. मी पंजाबला आहे, काय म्हणायचं तुम्हाला बोला.
पण मग आता तुम्ही नाशिकमध्ये ठरवलंय का कोणाला मतदान करायचं?
तर नंतर विचार करू, पण एक तुम्हाला उद्या
नाही ना, पण आता तोंडावर आली ना निवडणूक,
निवडणूक तोंडावर आली का बरं ठीक आहे, मग तुम्हाला मग आम्ही सांगू
नंतर सांगणार असं. पण मग एकंदरीत जे राजकारण बाबा तुम्ही अगदी पोटतिडकीने सांगतायत, जे राजकारण ज्या पद्धतीने सुरू आहे महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल काय वाटतं एकंदरीत आपल्याला? म्हणजे हे सर्वसामान्यांना परवडणार आहे?
महाग मी महागाईच्या याच्यावर बोलणार मनुष्य, मी हातावरचा मनुष्य आहे. त्याच्याकरता मला जरा पहिला जो पहिला जो पहिला जो भाग आहे ते मला आठवलेले आहे. मी अकरा वर्षाचा होतो तसं मतदानामध्ये आहे. काय बोलायचं तुम्ही बोलू शकता.
नक्कीच आपण बघू शकतो की हे बाबा जे आहेत इथं रविवार कारंजावर त्यांचं छोटंसं दुकान आहे आणि ते पोटतिडकीने बोलतायत. त्यांचं मत आहे की इतकी महागाई झालेली आहे की सर्वसामान्यांनी काय करायचं. इतर देखील काही नागरिक आपल्या सोबत आहे. काय नेमकं तुमचं मत काय आहे? आता निवडणूक आलेली आहे, तुम्ही कोणाला मतदान करणार आहेत आणि काय एकंदरीत वाटतंय तुम्हाला?
आता जो सध्या ज्वलंत उदा जे जे विषय आहेत आपल्या दे- राज्याचे किंवा देशाचे, आज तुम्ही बघा, सर्वसामान्य जे तरुण मुलं आहेत, शिकलेले आहेत, त्यांना रोजगार नाही आहे. गेल्या आघाडीचं सरकार आल्यापासून किंवा मोदी सरकार आल्यापासून त्यांना नोकऱ्या नाही आहेत. शिक्षण एवढं महाग झालेलं आहे, सगळं सर्वसामान्य जे जे पालक आहेत त्यांना आपल्या मुलांना शिक्षण देणं हे सुद्धा अवघड झालेलं आहे. आरोग्याच्या बाबतीत जरी मोदी
पण आता आपण नाशिकच्या मतदारसंघ nashik मतदारसंघाचा जर आपण विचार केला, दोन टर्म हेमंत गोडसे हे खासदार होते, तुम्ही त्यांच्या कामावर खुश आहात, समाधानी आहात?
नाही, त्यांनी पण फक्त कसं झालं त्यावेळेस जातीपातीच्या राजकारणावर राजकारण झाले याच्या अगोदर दोघं, त्याच्यामुळे हेमंत आप्पा गोडसे हे निवडून आले. पण त्यांनी ज्या पद्धतीने नाशिकचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावायला पाहिजे होते, त्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं नाहीये. स्मार्ट सिटीचे बघितलं तुम्ही नाशिकमध्ये तर स्मार्ट सिटीच्या नावाने मोठा भ्रष्टाचार नाशिकमध्ये झालेला आहे आणि तो मोजक्या काही भागांमध्ये केलेला आहे, बाकीचे कॉन्ट्रॅक्टरांचंच भले झालेले आहे. अजून आजूबाजूचे बरे रस्ते बघितले पंचवटी खूप असा प्रश्न आहेत की ते काही झाले नाही. स्मार्ट सिटीच्या नावावर नुसतं बाकीच्या
मग तुम्ही आता कोणाला मतदान करणार आहेत, नेमकं कोण उमेदवार तुमच्या मनात आहे?
आता सध्या आता आघाडीमध्ये आणि युतीमध्ये दोघांमध्ये अजून फिक्स उमेदवार झालेले नाहीये.
नाही, तिकडे महाविकास आघाडीचं झालंय, राजाभाऊ वाजे.
हा वाजे राजाभाऊ वाजे आहेत, हा तिकडनं झालेले आहेत. पण आता आम्हाला जर वाजे साहेब ते नवीनच आहेत आता खासदार म्हणून, आमदार म्हणून त्यांची सिन्नरमध्ये कामगिरी आहे, पण खासदार म्हणून त्यांच्या एवढं हे नाही. पण आता बघू ज- राज्याचा काय कल आहे ते. पण सर्व सर्वसाधारणपणे आज हे जे लोकसभेचे election आहे हे प्रॉपर याचा काही विषय इश्यू नसतो, याच्यात हे देशाचा इश्यू बघून याला करावं लागतं. तर जे देशाचे जे प्रश्न आहेत त्याच्यानुसार आम्ही सहसा, कारण महागाई वगैरे काकांनी आता सांगितल्याप्रमाणे आमच्या ज्या सर्वात जास्त आघाडीकडे कल बहुतेक लोकांचा आम जनतेचा आहे. मोठे लोक आहेत ते युतीकडे जाऊ शकतात, पण जे सर्वसामान्य जनता आहे त्यांच्या आघाडीकडे कल आहे.
आपण अगदी बरोबर आहे, त्यांचं मत आहे की सर्वसामान्य लोकांना छोट्या छोट्या अपेक्षा असतात की अनेक ज्या आपल्या घरगुती गरजा असतात त्या कमी याच्यात पूर्ण झाल्या पाहिजे. आपण बघतोय की गॅस सिलेंडर असेल, इतर काही साहित्य असेल, महागाई वाढलेली आहे आणि त्यामुळे नाशिककर हे संतापलेले आहेत. इतर देखील काही नागरिक आपल्यासोबत आहेत, तुम्ही काय सांगाल? तुम्ही तर बाबा बोललेत, ताई तुम्हाला काय वाटतं की एक महिला म्हणून तुम्ही कसं बघता या लोकसभेच्या निवडणुकीकडे आणि तुम्ही कोणाला मतदान करणार आहात?
आम्ही अं, राहुल गांधी आम्हाला म्हणजे आमचे एकदम फेवरेट आहेत राहुल गांधी. ते जर आले ना तर देशाचे म्हणजे भविष्यच उघडून जाईल. त्यांनी यायला पाहिजे.
पण मग आपण बघतोय की राहुल गांधी तुम्ही म्हणतायत, मात्र त्यांच्यावरही टीका केली जाते, त्याबद्दल काय वाटतं की राहुल गांधी जर समजा देशाच्या पंतप्रधानपदी बसले तर कामं होतील असं वाटतं?
हो, नक्की होतील, नक्की होतील.
साठ वर्ष त्यांनी देश सांभाळला, बरोबर.
अगोदर हा अगोदर सुद्धा त्यांनी खूप देश सांभाळला ना, आता पण ते खूपच चांगलं सांभाळतील.
देशासाठी त्यांनी बलिदान दिलेलं आहे.
त्यांनी हा बलिदान पण दिलेलं आहे त्यांनी आणि ते त्यांनी खूप चांगले कामं पण राबवलेले आहेत.
यांचं कुत्रं बी नाही मेलं, यांचं कुत्रं बी नाही मेलं बीजेपी वाल्यांचं. देशासाठी त्यांनी बलिदान दिलेलं आहे.
हा, ते फक्त स्वतःसाठी करताय, दुसऱ्यांसाठी काहीच करत नाहीये ते.
आम्ही मशालला
आम जनताला तर त्यांनी सर्व म्हणजे मारून टाकलेलं आहे. महागाई किती केलेली आहे त्यांनी.
आम्ही मशाललाच मतदान करणार आहे, बस. मशाल
नाशिकमध्ये कोणाला मतदान करणार?
मशाल मशाल
मशालला, म्हणजे महाविकास आघाडी, राजाभाऊ.
बस, महाविकास आघाडी, बस. ते चांगले आहे.
हे नाही, भाजपवाले एकदम हरामखोर आहे मोदी सरकार.
मोदी सरकार नुसतं बोलण्यापुरतं आहे, ते काहीच करत नाही, नुसतं बोलण्यापुरता ते कामं करतात, करून घेतात, लोकांकडून मतदान करून घेतात आणि त्यांना जे करायचंय ते करतात ते.
खरं तर ताई, आपण बघतोय की लोकसभा निवडणुका आल्या की हिंदुत्वाचा मुद्दा समोर काढला जातो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरं
त्याच्याबद्दल मला काय सांगता येणार नाही.
नाही, जातीचं राजकारण करून हे करणं याच्यामुळेच आपल्या देशाची ज्या अधोगतीकडे आपण वाटचाल आहे, तर याच्यापूर्वी सुद्धा आपला देश स्वातंत्र्य होतं, सगळे जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत होते, कधीच काही नव्हतं.
हरामखोर रामाचं नाव पुढे करून मत मागतो, बाकी काय?
पण दोन हजार चौदा नंतर हे जे धार्मिकतेचे जे पेव फुटलेलं आहे त्याला आता कुठेतरी आळा बसला पाहिजे, लोकांनी त्याला आता सोडलं पाहिजे, कारण जातीपातीचं राजकारण करून देशाचा विकास होणार नाही, आम जनतेचं भलं होणार नाही, याच्यात आपल्या देशाची वाटच लागणार आहे, देश अधोगतीला जाणार आहे.
अरे सागऱ्या बोल, काय बोलायचं बिनधास्त. नाही बोलायचं तेच ना, या देशाला काँग्रेस शिवाय पर्याय नाही, बस काँग्रेस शिवाय पर्याय नाही या देशाला. मग किती महागाई केली नऊ वर्षात.
Light bill, गॅस सिलेंडर
म्हणून हिंदुत्वाचा मुद्दा, हिंदू आम्ही गर्व आहे.
सर्वात बेस्ट काँग्रेस श्रेष्ठ, सर्वात बेस्ट काँग्रेस श्रेष्ठ.
आम्ही तुम्हाला चुलीवर करू देणार नाही, असं करू देणार नाही. ते गॅस सिलेंडर पण किती महाग करून दिलेलं आहे त्यांनी. काय करतील ते गरीब बाया, त्या मध्यमवर्गीय बाया काय करतील, काय करतील ते?
खरंच आपण बघू शकतो की नाशिककरांच्या ज्या काही मागण्या आहेत किंवा नाशिककरांच्या ज्या भावना आहेत त्या संतापलेल्या आहेत. त्यांचं मत आहे की जातीपातीचं राजकारण न करता विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे. आणि आपण बघतोय की महाराष्ट्रातलं राजकारण ज्या परिस्थितीनुसार सुरू आहे ते अतिशय अवघड आहे आणि हे सर्वसामान्य नागरिकांना मान्य नाही आहे. त्यांचं मत आहे की विकासाचा मुद्दा घेऊन राजकारण करा. कॅमेरा पर्सन अनिकेत पाटील स्वामी, Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra live, Nashik.